आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. खामगाव येथे श्री रामनवमी श्री राम जन्मोत्सव संपूर्ण भारतात मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार श्री राम यांचा झाला अशी मान्यता आहे की हा दिवस रामनवमी म्हणून साजरा करतात. दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी बारा वाजता श्री राम जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा आज दिनांक सहा एप्रिल रविवार रोजी श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने श्री रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वप्रथम सकाळी अकरा वाजता मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या हस्ते प्रभू श्री राम श्री सद्गुरू एकनाथ महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर अकरा ते बारा नामस्मरण भजन, दुपारी बारा वाजता महिलांनी पाळणे गीत गाऊन श्री राम जन्मोत्सव करण्यात आला. नंतर महाआरती करून प्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी एक ते दोन भजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी भजनी मंडळाचे अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, अरुण कडवकर, लालाजी सांगळे, विक्की देशमुख, बंटी देशमुख, सुशील आवलकर, आशा अंधारे, शकुंतला ढवळे, संगीता वाघोळे, अंबिका काटकर, शालिनी देशमुख, गायत्री देशमुख व महिला नागरिकांची उपस्थिती होती, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.